नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजस्थानी घेवर बनवणार आहोत. घेवर बघितल्यावर असं वाटतं की याची रेसिपी खूप कॉम्प्लिकेटेड असेल, पण खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि खायला तर एक नंबर लागतात. तर घेवरवरतून टाकणारी मलाईदार लच्छेदार रबडीची रेसिपी, तसं तर मी याचा डिटेल व्हिडिओ शेअर केला आहे, पण ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांच्यासाठी इथे क्विकली सांगून देते. तर इथे मी 1 लिटरला थोडंसं कमी दूध घेतलं आहे. तर दुधावर साईची लेअर आली की आपल्याला त्याला असं साईडला लावत जायचे आणि शक्यतो कढाई थोडीशी जाड तळाची घ्या, जेणेकरून हीट डिस्ट्रीब्युशन इक्वली होईल. आणि सोबतच आपल्याला एक तारेची चासणी बनवायची आहे, त्यासाठी मी 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी घेतलं होतं. 4 ते 5 मिनिटात आपली एक तारेची चासणी बनवून तयार होते. आणि साईड बाय साईड रबडीसुद्धा बनत आहे. तर कलरसाठी इथे मी थोडंसं केशर टाकलं आहे. तर बघा आता दूध बऱ्याच प्रमाणात कमी झालं आहे. तर शेवटी मी इथे 3 मोठे चमचे एवढी साखर घातली आहे. आणि आता कढईच्या काठांना लागलेली सगळी जी आपली साय आहे ती आपल्याला व्यवस्थित रबडीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. यामुळेच लच्छेदार रबडी बनून तयार होते. आता रबडी पण थंड होऊ देऊयात. चला तर आता मेन आपली घेवरची रेसिपी बघूयात. तर इथे वितळलेलं तूप घ्यायचं आहे आपल्याला. 4 मोठे चमचे तूप घेतले मी आणि यामध्ये आईस क्यूब्स टाकू शकता तुम्ही, पण मी ते वाटीमध्ये बर्फ जमवून ठेवला होता त्याचाच वापर करणार मी, जेणेकरून ते हाताळायला सोपं जातं. आता हे हाताने आपल्याला असं फिरवत राहायचे, तूप जोपर्यंत असं क्रीमी टेक्स्चरमध्ये येत नाही तोपर्यंत हे व्यवस्थित फिरवून घ्यायचे. तुम्ही हवं तर ही स्टेप मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. आणि तुपाचा रंग चेंज झाल्यावर आईस क्यूब काढून घ्यायचा आणि जे थोडंफार एक्स्ट्रा पाणी असेल तेही काढायचे आणि ह्याला थोडंसं अजून विस्क करून घ्यायचे, क्रीमी असं टेक्स्चर येईपर्यंत इथे बघू शकता तुम्ही. आणि आता 4 चमचे तूप आहे, तर इथे 1 कप मैदा आणि अर्धा कप थंडगार दूध घेतले मी. तर इथे थोडंसं दूध थोडासा मैदा असं करून आपल्याला म्हणजे मिक्सचर बनवून घ्यायचे. एकदाच पूर्ण मैदा ॲड नाही करायचा, नाहीतर खूप जास्त गुठळ्या बनतील यामध्ये. आणि एकाच डायरेक्शनमध्ये फेटत राहायचे. तर एकदा मी तुम्हाला सगळे मेजरमेंट सांगून देते. तर 4 मोठे चमचे तूप, 1 कप मैदा, अर्धा कप थंडगार दूध आणि बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी एक जो मोठा कप आहे त्याने 2.5 कप एवढं पाणी. तर हे मेजरमेंट्स अगदी बरोबर आहेत. तर हळूहळू बॅचेसमध्ये मी सगळा मैदा आणि दूध यामध्ये ॲड केले. मैदा आणि दूध व्यवस्थित मिक्स करून झालं की मग पाणीसुद्धा आपल्याला थंडगारच घ्यायचे. आणि जर तुम्ही नॉर्मल टेम्परेचरवरचं किंवा दूध पण नॉर्मल टेम्परेचरवरचं घेतलं तर काय होईल, हे बॅटरमधून जे आपण तूप टाकले ते सेपरेट होईल आणि बॅटर व्यवस्थित नाही बनणार. त्यामुळे आपल्याला पाणी आणि दूध एकदम चिल्ड वापरायचं आहे. तर इथे बघा मी थंडगार पाणी टाकत आहे. हळूहळू करून पाणी ॲड करायचे, एकदाच ॲड नाही करायचे आपल्याला. सगळ्या स्टेप सुरुवातीच्या त्या आत्तापर्यंत दाखवलेल्या तुम्हाला जर हाताने करायच्या नसतील तर तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता. सगळ्या गोष्टी हाताने व्यवस्थित मिक्स करून झाल्या की तुम्ही एकदा विस्करच्या साहाय्याने सुद्धा मिक्स करू शकता. आणि त्यानंतर हे बॅटर आपल्याला एकदा गाळून घ्यायचे, जेणेकरून हे बॅटर सगळं एकसारखं बनेल, त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. आणि बॅटर बनून तयार झालं की जर तुम्ही पळीच्या साहाय्याने वगैरे बनवणार असाल घेवर तर असंच बॅटर फ्रीजमध्ये ठेवा.
आणि जर बॉटलचा वापर करून घेवर बनवणार असाल, एखादी स्क्वीझी बॉटल जशी की सॉसची बॉटल असते ती, किंवा पाणी प्यायची प्लास्टिकची जी बॉटल असते तिच्या झाकणाला होल करूनही त्या बॉटलचाही तुम्ही वापर करू शकता. तर बघा कन्सिस्टन्सी अशी हवी आहे. तर आता हे मी बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्येच ठेवणार आहे, कारण बाकीच्या क्लिप घ्यायला मला थोडासा वेळ लागेल. तुम्हालाही वेळ असेल तर बॅटर फ्रीजमध्येच ठेवा. तर बघा घेवर बनवायचं मोल्ड नसेल तर अशा प्रकारच्या पातेल्याचा किंवा कुकरचा, आणि कुकर आतल्या साईडला फोल्ड नाहीये त्यामुळे घेवर आपल्याला काढता येतं, किंवा अशा सॉस पॅनचाही वापर तुम्ही करू शकता. तर बघा यामध्ये मी तेल टाकले, तुम्ही हवं तर तुपातही फ्राय करू शकता. तर अर्धवट आपल्याला एवढं भरायचे तेल, पूर्ण नाही टाकायचे. आणि आता घेवर म्हणतात की हाय फ्लेमवरती फ्राय करायचे, तर फ्लेम तेवढीच हाय करायची जेणेकरून जे कुठलं पातेलं किंवा पॅन तुम्ही ज्यामध्ये बनवताय त्याच्या बेसला कव्हर करेल एवढीच फ्लेम पाहिजे. तर आता इथे बघा मी जर खूप हायवरती केलं तर बॉटमच्या म्हणजे जो बेस आहे त्याच्यासुद्धा बाहेर फ्लेम जातीये. तर जेवढं तुमच्या पातेल्याचा बेस आहे तेवढीच फ्लेम असली पाहिजे. तर इथे घेवर काढण्यासाठी जाळी, जेणेकरून जे काही तेल आहे ते एक्स्ट्रा निघेल. आणि एक घेवर बनवल्यानंतर त्याला फ्राय करायला वेळ लागतो, त्यामुळे बॅटर ठेवायला मी असं पेल्यामध्ये बर्फ बनवून घेतलाय, त्यामध्ये बॉटल ठेवणार, जेणेकरून बॅटर थंडगार राहिलं पाहिजे. बॅटर थंड असेल तरच जाळीदार घेवर बनतं. तुम्ही हवं तर एखाद्या पातेल्यातही आईस क्यूब ठेवू शकता. आणि घेवरमध्ये जागा करण्यासाठी मी लाटण्याचा वापर करणार आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि असं हाईटवरून थोडं थोडं बॅटर टाकायचं आपल्याला. आणि पहिल्या वेळा बॅटर टाकलं की त्याला पूर्ण स्टेबल होऊ द्यायचं आणि त्यानंतरच दुसऱ्या वेळा टाकायचं. तर हीच प्रोसेस आपल्याला 10 ते 12 वेळा रिपीट करायची आहे. खूप जास्त हाईटहून टाकायचे बॅटर, जवळून टाकलं तर मोठमोठ्या गाठी बनतील. आणि हो, मार्केटमध्ये जे एकदम जाड मोठे घेवर येतात तेवढे जाड मी बनवले नाहीत. तुम्हाला जर तसेच तेवढे जाड बनवायचे असतील तर तुम्ही 18 ते 20 वेळा हे जे बॅटर आहे ते पोर करा. आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत घेवर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. एकदा तुम्ही घेवर बनवायला घेतले की खूप मजेशीर प्रोसेस आहे, मजा येते घेवर बनवायला. तर इथे बघा आपलं पहिलं घेवर बनवून तयार आहे. साईडने अशा त्याच्या एजेस लूज करून घ्यायच्या आणि असं अलगद त्याला तेलाच्या बाहेर काढून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार आपलं घेवर बनवून तयार आहे. तर अशाच पद्धतीने मी अजून एक बनवून घेते. तर एवढ्या बॅटरपासून जवळपास 5 घेवर बनवले होते, कारण ते खूप जास्त जाड नव्हते बनवले मी. तुम्ही जर मार्केट स्टाईल जाड जाड मोठे मोठे बनवले तर कदाचित 2 ते 3 एवढे घेवर बनतील, 2 नाही पण 3 एवढे तर बनतीलच. चला तर मग आपले जाळीदार घेवर बनवून रेडी आहेत. तर आता सर्व करूयात. तर सगळ्यात आधी जी एक तारेची चाचणी आपण बनवून ठेवली ती सुद्धा थंडगारच असायला हवी यावर टाकताना. आणि त्यानंतर सगळीकडून मस्त रबडी टाकून घ्यायची, वरतून ड्रायफ्रूट्स टाकून गार्निश करायचे. मी थोडीशी इथे डेकोरेट करण्यासाठी रोज पेटल्स आणि चांदीचं वर्क टाकलंय. हे ऑप्शनल आहे आणि तुम्हाला जर रबडी टाकायची नसेल तर फक्त तुम्ही चाचणी आणि ड्रायफ्रूट्स टाकूनही घेवर सर्व करू शकता. तर कशी वाटली ही घेवरची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.